बुलढाणा शहरातील जिल्हास्तरीय महिला उद्योजक तथा बचत गट प्रदर्शनीच्या बॅनर फाडलेल्यांवर गुन्हे दाखल करा. ॲडव्होकेट जयश्रीताई शेळके. दिशा बुलढाणा जिल्हा महिला बचतगट फेडरेशन द्वारा दिनांक 4 ऑक्टोबर ते 6 ऑक्टोबर 2024 रोजी सिनेमॉल मागे, बुलढाणा अर्बन रेसिडेन्सी समोर, बुलढाणा येथील मैदानात जिल्हास्तरीय महिला उद्योजक तथा बचत गट प्रदर्शनीचे आयोजन करण्याचे ठरले आहे. या प्रदर्शनीला राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष रोहिणीताई खडसे, शिवसेनेच्या उपनेत्या सुषमाताई अंधारे, महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष संध्याताई सव्वालाखे यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहेत. तसेच जिल्हाभरातून हजारोच्या संख्येने महिला उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर 200हून अधिक बचत गट आपले स्टॉल लावणार आहेत. यावेळी महिलांच्या स्नेहमिलन सोहळ्याचा कार्यक्रम सुद्धा आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमाच्या प्रसिद्धीसाठी आम्ही बुलडाणा शहरासह संपूर्ण बुलडाणा विधानसभा मतदारसंघामध्ये प्रदर्शनीचे बॅनर लावले आहेत. या भागातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची पडताळणी करून दोषींवर गुन्हा दाखल करावा, असे निवेदन ॲडव्होकेट जयश्रीताई शेळके यांनी पोलीस अधीक्षक बुलढाणा यांना दिले आहे.
येत्या 4 ऑक्टोबरला दिशा बुलढाणा जिल्हा महिला बचत गट फेडरेशनच्या भव्य जिल्हास्तरीय महिला बचत गट व महिला उद्योजक प्रदर्शनीचा उद्घाटन सोहळा होणार आहे आणि या उद्घाटन सोहळ्याला शिवसेनेच्या उपनेत्या माननीय सुषमाताई अंधारे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षा संध्याताई सवालाखे आणि त्याचबरोबर राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षा रोहिणीताई खडसे या प्रामुख्याने उपस्थित राहणार आहे. हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात बुलढाणा जिल्ह्यामध्ये फार प्रसिद्ध असा कार्यक्रम आहे. जिल्हाभरातील महिला बचत गटांच्या महिला या कार्यक्रमाला येतात. आपलं प्रदर्शन त्या ठिकाणी, आपले वेगवेगळे स्टॉल त्या ठिकाणी लावले जातात आणि आज बुलढाणा शहरामध्ये मोठ्या प्रमाणात या कार्यक्रमाचे बॅनर लावण्यात आलेले आहेत. विरोधकांनी मला असं वाटतं की या कार्यक्रमाचा धसका घेतलाय, लाडक्या बहिणींचा धसका घेतलाय आणि म्हणूनच आज बुलढाणा शहरामधले काही बॅनर हे विरोधकांकडून फाडण्यात आले. या त्यांच्या केविलवाण्या प्रकाराचा मी या ठिकाणी सगळ्यात पहिल्यांदा जाहीर निषेध करते. लोकशाही दडपण्याचा प्रकार, लोकशाहीला संपवण्याचा प्रकार हा विरोधकांकडून केला जातोय. बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये गुंडशाही आणि हुकुमशाहीचं वातावरण आहे आणि त्याचा प्रत्यय, त्याची प्रचिती ही या प्रकारामधून उघडकीस आलेली आहे. परंतु जनता यांच्या या हुकुमशाहीला, गुंडशाहीला जुमानणार नाही आणि मोठ्या संख्येने नक्कीच या बचत गट प्रदर्शनीला महिला येतील.